रिसोड येथे लहान मुलांच्या हाडासंबंधी समस्यांचे निदान व उपचार शिबिर. ममता व मधुसूदन अगरवाल फाउंडेशन मुंबईतर्फे बालकांच्या हाडासंबंधीच्या समस्यांचे निदान व उपचार शिबिराचं आयोजन दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी गुरुवारला येथील उत्तमचंद बगडिया कला व वाणिज्य महाविद्यालयात सकाळी आठ ते सायंकाळी सहापर्यंत आयोजित करण्यात आले आहे. दुर्मिळ जन्मजात अंगदोष जसे पाय छोटे मोठे असणे, पक्षघात, पोलिओ, बोटांचा दोष, स्पास्टिक मुद्दे असे दोष असणाऱ्या बालकांची तपासणी रिसोड येथील प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ करणार असून निदान, उपचार व आवश्यक असल्यास शस्त्रक्रिया विनामूल्य जगविख्यात doctor Ashok Johari, M S Orthopedic, F C P S D Ortho, M C H Ortho, England हे एकवीस ते तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी मुंबई इथे संजीवनी ममता हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, मुंबई इथे करणार आहेत. डॉक्टर अशोक जोहरी हे संबंधित आजारावर जगातील प्रसिद्ध डॉक्टर्स असून त्यांची अपॉइंटमेंट भेटणं दुर्मिळ असते. तरी आपल्या परिसरातील गरजू रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन ममता व मधुसूदन अगरवाल फाउंडेशनचे अध्यक्ष मधुसूदनजी अगरवाल यांनी केलंय. आपल्या परिसरातील रुग्णांना याबाबत काही शंका असल्यास या शिबिराचे संयोजक डॉक्टर अजय पाटील यांच्याशी प्रत्यक्ष किंवा दूरध्वनी क्रमांक नव्याण्णव बावीस बेचाळीस पासष्ट डबल झिरो यावर संपर्क करावा, असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.